नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. तर आपण आलेलो आहोत खोर या गावात आणि खोर या गावातील जनतेकडून आपण ह्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे त्याबद्दल थोडंफार जाणून घेणार आहोत.
नमस्ते, मी भाऊसाहेब गेनबा फडतरे. मी भाजपचं 25 वर्षापासून काम करतो. आमचे नेते राहुलदादा कुल त्यांनी उमेदवार दिलेले अभिषेक आनंद थोरात आणि रेखा चौधरी हे आम्ही जवळजवळ 100% निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि हे का बोलतो मी, आमच्या नेत्याचं तेवढं विकास बाबतीमध्ये लक्ष आहे आणि त्यांचा विकास भरपूर आहे आणि त्यामुळं लोकांची साथ आहे त्यांच्या पाठीमागे आहे, मतदार तेवढे त्यांच्या पाठीमागे आहे. हे 100% सीटं लागतील.
काका, तुम्हाला काय वाटतं ह्या इलेक्शनबद्दल?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आमचं गाव बोरीपारधी केडगाव गटामध्ये येतं आणि त्या गटाचा गट क्रमांक 48 असा आहे. आणि दोन्ही उमेदवार पाहिले तर त्या दोन्ही उमेदवारांना फार मोठा असा राजकीय वारसा आहे आणि त्या उमेदवारांची कामं देखील आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये 7 तारखेला मतदान झाल्यावरती 9 तारखेला निकालातून जे काही चित्र स्पष्ट होईल ते सर्व आपल्या जनतेला दिसणारच आहे.
पुणे जिल्हा परिषद दौंड पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक. आमचा गण आहे केडगाव, बोरीपारधी, खोडगाव खोड. या गणात आमचे उमेदवार आहेत तुषार रमेश थोरात आणि पंचायत समितीची महिला आहे उज्ज्वला विकास चौधरी. तर ह्या जे दोन्ही आमचे मतदार उमेदवार उभे आहेत ते दोन्ही उमेदवार आमचे भरघोस मतांनी निवडून येतात. कुठलीही अडचण आम्हाला येणार नाही.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन एक 7-8 वर्षानंतर आलेलं आहे आणि खोरगावच्या जनतेने कायम राहुलदादा कुल यांना सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्याच पाठीमागं खोरगावची जनता ही राहणार आहे. कारण का जनतेला विकास हवा आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच.
तर तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे, कोण निवडून आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
अभिषेक आनंददादा थोरात आणि रेखा पोपट चौधरी आणि आम्ही प्रचंड बहुमताने यांना विजय करणार आहे आणि लीड बी देणार आहे.